नमस्कार फ्रेंड, मी रवीना, रवीनाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला आज आपण बनवूया मटकी भेळ. एकदम गावाकडे भेटते त्या पद्धतीने बनवूया आपण झणझणीत, तोंडाला एकदम चव येईल अशी. मी इथं उसळ घेतलेली आहे फ्रेंड, स्वच्छ पाणीने धुवून घेतले आहे अगोदर. कढईमध्ये मी एक पळी तेल टाकलेलं आहे, त्याच्यात सर्व उसळ टाकून घेणार आहे. व्यवस्थित उसळ मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. उसळचं पाणी जाईपर्यंत आपल्याला उसळ व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मी एक चम्मच हळद पावडर टाकलेले आहे, चवीपुरता मीठ टाकलेलं आहे. आपल्याला इथं उसळला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथं अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे उसळ शिजवण्यासाठी. तुम्हाला ज्याप्रमाणे हवं त्याप्रमाणे तुम्ही उसळ शिजवू शकतात. मी इथं कढईमध्ये उसळ शिजवणार आहे. चला आता आपण लागणारी सामग्री बघूया. मी इथं कांदा घेतलेला आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मी कांद्याला इथं व्यवस्थित बारीक करून घेणार आहे. तुम्ही हाताने सुद्धा बारीक करू शकता, पण माझ्याकडे कडे चॉपर आहे म्हणून मी याच्यात बारीक करून घेणार आहे कांदे. बघा आपला कांदा व्यवस्थित बारीक झालेला आहे. या पद्धतीने आपल्याला कांदा बारीक करायचा आहे. आपण टमाटा देखील बारीक करून घेणार आहेत. टमाटा देखील आपल्याला व्यवस्थित बारीक झालेला आहे. आता आपलं कांदा, टमॅटो बारीक चिरून कोथिंबीर सर्व रेडी झालेला आहे. मी इथे एक लिंबूसुद्धा घेतलेला आहे. चला आता आपण आपली उसळ बघूया शिजलेले आहेत का. बघा आपली उसळ व्यवस्थित शिजून गेलेले आहे, पाणी देखील सर्व आटून गेलेलं आहे. आता आपण त्याच्यात लागणारे मसाले टाकून घेऊया. मी इथं एक चम्मच मिरची पावडर घेतलेले आहे, एक चम्मच धना पावडर, एक चम्मच गरम मसाला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला सर्व. व्यवस्थित सर्व हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मी याला तडका देणार आहे. मी इथं एक पळी तेल टाकलेलं आहे. तेलमध्ये एक चम्मच राई, एक चम्मच जिरं आणि थोडेसे कढीपत्ते याचे मी फोडणी देणार आहे. व्यवस्थित तडकू द्यायचं आहे आपल्याला. तडकून झाल्यावर फोडणी द्यायची आहे आपल्याला. बघा आता चला आपण फोडणी देऊन घेऊया. फोडणी देऊन झाल्यावर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. चला मी आता मग प्लेटिंग करून घेऊया. मी इथं उसळ एका प्लेटमध्ये टाकून घेतलेले आहे. आपली इथं सर्व उसळ प्लेटिंगमध्ये टाकून झालेली आहे. मी त्याच्यावर बारीक चिरलेला कांदासुद्धा फिरून घेणार आहे व्यवस्थित. बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपल्याकडे जी शेव अवेलेबल असेल ती शेव आपण याच्यात टाकू शकतात. मी इथं बारीक शेवचा वापर केलेला आहे. थोडासा लिंबू देखील मी ठेवलेला आहे.
बघा, हलक्या हाताने आपल्याला बारीक शेवसुद्धा फिरून घ्यायची आहे. बघा, आपली इथं झणझणीत उसळ तयार झालेली आहे. आलं ना मंडळी मग तोंडाला पाणी? एक वेळेस नक्की हा नाश्ता बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. फॅमिलीमध्ये देखील शेअर करायला विसरू नका. माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा. Thanks for watching.